फक्त प्रश्न विचारणार आहे मी आज. हे अवस्था कुठली, एज काय असते मुलींची?
12. 12, 12,
वडांगावस्था. वडांगावस्था म्हणजे ज्यावेळी त्यांचे फिजिकल बॉडीचे चेंजेस चालू होतात.
10. नाही, 12.
12 ते 14 वर्ष, 10, 11, 12, 13, 14, ठीक आहे.
12. आता 10 वर्ष. वर्ष.
तर यावेळी ज्यावेळी त्यांना मासिक पाळी चालू होऊ शकते. आता आधीचे वेगळा होता, आता लवकर मासिक पाळी येते, म्हणून
10 वर्षात.
या अवस्थेला त्यांच्या काय काय बदल होते. पहिला बदल काय होते? दोन प्रकारचे बदल असतात. पहिला
शारीरिक बदल.
शारीरिक मध्ये काय काय असतात?
साईड वाढ. आवाजात बदल, आवाजात बदल होतो.
ब्रेस्ट साईज वाढते, ठीक आहे. कुठला हॉर्मोन इम्पॉर्टंट आहे?
इस्ट्रोजन.
इस्ट्रोजन इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. इथून इस्ट्रोजन वाढायला, इस्ट्रोजन जर वाढला तर अजून ह्याच्याबद्दल अजून काय काय, ह्याच्याबरोबर अजून काय काय चेंजेस असतात? मासिक पाळी चालू होते.
मासिक पाळीचे
दुसरा हे आपण बघू कसं शरीराची थोडीशी चरबी वाढते यावेळी. नंतर
हार्मोन्स, पिंपल्स येतात.
त्वचेचा बदल, ऑइल थोडा जास्त येते, ॲक्झिला किंवा प्युबिक एरियामध्ये केस यायला चालू होतात आणि हाईट मुलींची वाढते. तर पहिला काय होता? पहिला होता स्तन वाढता, ठीक आहे. त्याच्यासाठी काय काय करायला पाहिजे? कम्युनिटीमध्ये जाऊन काय सांगताय तुम्ही? टाईट फिटिंग राईट साईजची ब्रा घालायला पाहिजे, त्यावेळी चालू करायला पाहिजे, ठीक आहे. साईज कसं मेजर करायचे ते आपल्याला माहीत होते किंवा आपल्याला आयडिया येते, ठीक आहे. यावेळी त्यांना लूज स्पॅगेटी किंवा लूज इनर्स जे असतात ते नाही देऊन व्यवस्थित फिटिंगची ब्रा द्यायला पाहिजे. त्यामुळे त्यांना जरासं अवघड वाटते हे की बाबा मला जमत नाही किंवा मला टोचते, तर स्पोर्ट्स ब्रा न चालू करायचं आहे, ठीक आहे. दुसरा मासिक पाळी. मासिक पाळी काय असते? एक क्वेश्चन आपला प्रश्न आला होता, मासिक पाळी काय आहे आणि त्याला कसं समजून घेण्याचं. दुसरा है अपना उसका MenstrualCycle का मोठा है. मासिक पाळीमध्ये काय होते की मासिक पाळी एक वेळ चालू झाली म्हणजे की हे समजून घ्यायचं की मुलींची प्रजनन क्रियाची वय आलेली आहे, यामुळे ते गरोदर राहू शकतात जर त्यांचे संबंध घडले तर. म्हणून यावेळी आपल्याला त्यांना काउन्सिलिंगची गरज आहे की त्यांची वय कमी आहे, मासिक पाळी चालू आहे, प्रजनन क्रिया चालू झाली आहे, पण जे बॉडी आहे ते अजूनही प्रेग्नन्सीसाठी रेडी नाही आहे. म्हणून ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपण बोलतो बालविवाह नको करू किंवा मुलींना बालविवाह ज्यांचे झालेलं असतात त्यांना पाठवत नाही घरी. हां, आणि त्याच्यानंतर लक्ष ठेवतो आपण की मुली कुठे जातात, कसं जातात, कसं वागतात. हे सगळी काउन्सिलिंग आईने किंवा आपण कम्युनिटी वर्कर, आशा सेविका किंवा आशा सुपरवायझर असून आपल्याला करावी पाहिजे. मासिक पाळीमध्ये काय होते, हे आपला युट्रस आहे. रमिता मॅडमने एक चांगला युट्रस बनवलेला आहे. त्यात बघा सिम्पली जर तुम्ही हा बघा, हा हे आतचे थोडंसं डार्क कलरचे दिसतात हे लाईनिंग. ओके, हे काय आहे? हे रक्ताचे लाइनिंग आहे. ओके, जे हळूहळू हळूहळू जसं जसं महिना वाढत जाते तसं तसं ह्याच्या थिकनेस किंवा मोठाई आहे जे ते वाढत जाते.
Yes.
कधी वाढते आणि कुठला हॉर्मोन परत इथे इफेक्टिव्ह आहे, तुम्ही बोलले स्वतःहून इस्ट्रोजन. ओके, हे काय असते की इथे बारीक असते आणि हा मेन गर्भाशय आहे. हे काय आहे, हा एरियाला काय बोलतात आपण, याला जे सर्विक्स बोलतो आपण, ठीक आहे, सर्वायकल कॅन्सर सर्विक्स. हे काय आहे, हा वजायना किंवा योनी मार्ग आहे. ह्याच्यामध्ये हे तुम्ही काय बघताय, हे ट्यूब आहे, ठीक आहे, फॅलोपियन ट्यूब ह्याला बोलतो. आणि हे काय आहे, हे फिम्ब्रिया आहे. यात फिंगर सारखे प्रोजेक्शन असतात आणि ते अंड्याला पकडून घेतात. हे काय आहे, दोन येलो कलरची, हे बघा ओव्हरी आहे, ठीक आहे, अंडकोश किंवा अंडाशय बोलतात त्याला. ह्यातनं प्रत्येक महिने किती अंडे रिलीज होतात? एकच होते,
नाही नाही.
भरपूर होतात. किती? 100, 200,
नाही. नाही.
किती?
हजारो हजारो.
एक किंवा दोन. प्रत्येक ओव्हरी एक किंवा दोन अंडे रिलीज करते, ठीक आहे. ते कुठे राईट किंवा लेफ्ट कुठे पण होऊ शकते किंवा दोघीमध्येच रिलीज होऊ शकते. जर हे रिलीज झाला अंडा तर हा फिम्ब्रिया जे आहे हे पकडून घेतात आणि आत बॉडीचे कधी कधी इथे पण राहून जाते, फेलोपियन ट्यूबमध्ये पण राहून जाते, पण ह्याची नॉर्मल जागा कुठे आहे, गर्भाशयाचे आत, ठीक आहे, हा इथेच राहतो. जर आपण आपला संबंध झाला नाही आणि हे फर्टिलाइज झालं नाही तर काय होते, पाळी येते, ठीक आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. यावेळी बघा इथे जे लाइनिंग होती हे इथे जरा अजून जाड झाली, अजून जाड झाली आणि नंतर रिलीज झाला, त्याच्यात अंडा पण रिलीज होऊन जाते, ठीक आहे, तो पण श्रेड होतो किंवा तुटून जातो, ठीक आहे. हे झाली आपली मासिक पाळी. मासिक पाळीचे दिवस कसं मोजायचे, हे मासिक पाळीचे दिवस आहे. सगळ्यांना मासिक पाळी किती दिवसासाठी येते, नॉर्मल फेज काय आहे, नॉर्मल दिवस किती आहे,
28, 28.
28 दिवस किंवा 30 दिवस, ठीक आहे.
त्या 28 दिवस पण म्हणजे 28चे 28 दिवस सडनली येत नाही, आपल्याला 1 किंवा 2 दिवस आधी येऊन जाते. ओके, कधी कधी हे 1-2 दिवस वाढून पण जाते, कधी कधी 5 दिवस किंवा 40 दिवसची पण होऊन जाते. त्यावेळी आपल्याला काळजी आईला लागते किंवा घरच्या लोकांना लागते की पिरियड्स का आले नाही. ठीक आहे, तर आपण तपासणी नंतर बघू. आधी नॉर्मल सायकल बघून घेऊ. नॉर्मल सायकलमध्ये जर मुलींना पहिले दिवस किंवा 1 तारीखला, फॉर एक्झाम्पल 1 तारीखला त्यांना पाळी आली तर पुढचे 5 दिवसापर्यंत
सेपरेट
4, 5, 3, 2, आता आपण लहान मुलींसाठी बोलतोय म्हणून आपण 6 दिवस किंवा 5 दिवस मोजून घेऊ. ठीक आहे, हे 5 दिवस कुठला आहे, ह्याच्या सिक्रेशन्स होते किंवा ब्लड बाहेर पडतोय. त्यानंतर 9 दिवस मोजायचे, 10वा पकडू नको, 9 दिवस मोजा. ठीक आहे, 9व्या दिवसपर्यंत आपल्याला सेफ पिरियड असते.
पिरियड असतो.
सेफ पिरियड म्हणजे काय?
गर्भधारणा राहत नाही.
का तर गर्भधारण का होऊ शकत नाही?
तेव्हा स्त्रीबीज तयार झालेलं नसतं. स्त्रीबीज तयार झालेलं नसतं तेव्हा.
नाही,
स्त्रीबीज तयार झालेलं नसतं.
स्त्रीबीज तयार झालेलं नसते, राईट. ठीक आहे, मग जे आपला अंडा आहे, स्त्रीचा अंडा आहे किंवा बीज आहे, तो अजून काही रिलीज झालेला नाही. इथेपर्यंत पण तुम्हाला स्वतः संध्याकाळी जरा बॉडी गरम गरम वाटायला लागते किंवा आपल्याला वाटते की कणकणी आलेली आहे किंवा बॉडीला टेम्परेचर झालेलं असं वाटते किंवा मूड डिस्टर्ब होते, काहीतरी आपल्याला बरं वाटत नाही, डिप्रेशन होते किंवा सारखं अननेसेसरी रडू वाटते किंवा कुठल्याही कामात मन लागत नाही, पाठ दुखायला लागली, हळू ना दुखते, जास्त ना हळूहळू दुखते आणि खालते भागाना, ठीक आहे, याला काय बोलतात, ओटीपोट, ओटीपोटच्या राईट किंवा लेफ्ट साईडला खालते भागाला दुखते, हळूहळू दुखते, असं वाटते आपला गॅस अडकलेली आहे, ठीक आहे, आणि ते सुटत नाही, तसं फिलिंग असते. आणि हे सगळं झालं की समजून घ्यायचं की आता बीज रिलीज होणार आहे. ठीक आहे, हा कुठला दिवस असतो?
रिस्की.
14 दिवस. ठीक आहे, बरोबर इथे रिलीज होते. जर आपली मेन्स्ट्रुअल पाळी एकदम रेग्युलर असते, MenstrualCycle खूप हेल्दी असते, तर 14व्या दिवसाला नक्की रिलीज होणार आहे. काय प्रॉब्लेम असते तर वेगळी गोष्ट. हे झाल्यावर आता हे जे एक रिलीज झाला म्हणजे ह्या बॉडीमध्ये कधीपर्यंत राहणार आहे, कमस कम इथेपर्यंत राहणार आहे. ठीक आहे, सो आता इथे काय करायचं की जर इथे संबंध राहिले, ठीक आहे, कधी 21 तारीखपर्यंत, ठीक आहे, इथून 10व्यापासून 21 तारीखपर्यंत जर संबंध कधी पण प्रेग्नन्सी ठरू शकते. ठीक आहे, का ठरणार आहे? एग इथे रिलीज झालेला आहे, जर संबंध ठरले तर स्पर्म, ठीक आहे, किती दिवस आपली बॉडीमध्ये जिवंत राहतो?
48 तास.
48 आवर्स. अजून 48 आवर्स म्हणजे 2 दिवस, कमस कम 3 दिवस, 3 ते 4 दिवस राहतो तिथे.
72 तास.
ठीक आहे, थोडा अशक्त होऊन जातो म्हणून, पण आधी काय असतो, स्ट्रॉंग असतो. जसं जसं त्याची तो क्षीण होऊन होऊन नंतर संपून जातो किंवा मरून जातो, पण 4 दिवस तो स्ट्रॉंगली इथे राहतो. म्हणून कुठे पण संबंध झाला तर प्रेग्नन्सी राहू शकते. म्हणून हा जो ब्लू कलरमध्ये इथे हा काय बघतो, हा रिस्की पिरियड आहे. त्यात नंतर कुठे पण पाळी येऊ शकते आणि हे पिरियड 21 पर्यंत, ठीक आहे, इथे रिस्क असते, इथे पण रिस्क असते. रिस्क काय असते, इथे होऊ पण शकते, नाही पण होऊ शकते. ठीक आहे, मग इथे आपल्याला काळजी घेऊन, हे सगळे फेजला काळजी घेऊन फॅमिली प्लॅनिंग मेथड वापरायला पाहिजे जर आपल्याला बाळ मूल पाहिजे नसेल. त्याच्यानंतर इथे कुठले पण फेजमध्ये कोणाला 3 दिवस आधी, कोणाला 4 दिवस आधी पाळी येते, म्हणून हा फेज परत सेफ कन्सिडर केला जात नाही, पण लो रिस्क असते. 24, 25, 26, 27, 28 हा दिवस एकदम परत तुमच्यासाठी सेफ होऊन जाते. काही वेळ परत बॉडी इस्ट्रोजन काय करत वाढवायला चालू करते आणि त्यावेळी जे सिमटम्स दिसायला लागते. काय काय सिमटम असतात, परत मूड चेंज होणार, मूड स्विंग होणार, डिप्रेशन होणार, चिडचिड होणे, सिव्हिअर बॅक पेन होणे, पायाला दुखणे, ओटीपोट दुखायला लागणे, हे सगळे सिमटम्स यायला लागते. आपल्याला समजून जाते की आज किंवा उद्या आपल्याला पिरियड येणार आहे. ठीक आहे, तर हे काय आहे, हे मेन्स्ट्रुअल सायकलचे जे प्रश्न आला होता आता सगळ्यांना समजला. आपल्याला कम्युनिटीचे बाकी आपल्या ज्युनियर लोकांना सांगता येईल ह्या गोष्टी. ठीक आहे, नेक्स्ट. हायजीन कसं इम्पॉर्टंट आहे, हायजीन कशासाठी करायला पाहिजे आणि कसं घेतली पाहिजे काळजी. मेन ह्याच्यात आहे की जसं तुम्ही सांगितले की जब मासिक पाळी आली त्यात काय काय प्रॉब्लेम होते, त्यावेळी आपल्याला काय काय कॉम्प्लिकेशन होते, त्याच्याप्रमाणे बघू की काळजी काय घ्यायला पाहिजे. मासिक पाळी आल्यावर सिमटम्स काय आहे ते मी सांगितले, पण आल्यावर काय काय प्रॉब्लेम होते आपल्याला. मूड स्विंग्स त्यावेळी निघून जातात. मूड स्विंग्स नॉर्मली येण्याच्या आधी असतात. आता परत रिलीज झाला, ठीक आहे, हॉर्मोनल लेवल बॅलन्स होत आलाय किंवा कमी होत आलाय म्हणून जे डिसबॅलन्स होत होता ते रिलीज झालाय. पॅड लावले, ठीक आहे, पॅड लावल्यावर तुम्ही चालताय, दिवसभर चालताय, कधी कधी आपल्याला पॅड चेंज करण्याची संधी भेटत नाही किंवा आपल्याला ते एन्व्हायरमेंट भेटत नाही, ठीक आहे, किंवा आपल्या पॅडमध्ये काय जळजळ होऊ लागते लागल्यावर, किंवा पॅन्टीने जळजळ होऊ लागते, किंवा सूज येऊन जाते, ठीक आहे, किंवा पाठ एवढी दुखते की उठताच येत नाही, पोट भरपूर दुखते, पाळी जास्त जाते, पाळी कमी जाते, ठीक आहे, दुखणं भरपूर वाढून जाते, डोकं दुखायला लागते किंवा अंगाला कणकणी येते. हे सगळी प्रॉब्लेम आपल्याला पाळी येताना होते. मग ह्याची काळजी कसं घ्यावे? ज्यावेळी कणकणी म्हणजे काय आणि ताप म्हणजे काय? बॉडी टेम्परेचर वाढतो, कणकणीमध्ये बॉडी टेम्परेचर नक्की वाढतो, पण जर तुम्ही थर्मोमीटरनं बघितले तर ताप येत नाही त्यात, ठीक आहे. आणि हा कधी कणकणी जास्त वेळ किती किती संध्याकाळी किंवा सकाळी की दुपारी, कधी आपल्याला कणकणी वाटते? संध्याकाळी. किती वाजता नंतर? 4 वाजता नंतर. काय 4 पासून ते चालू होते टेम्परेचर रायझिंग, ठीक आहे, टेम्परेचर वाढायला चालू होते. म्हणून 4 4:30 वाजता आपल्याला वाटते की आपल्याला ताप आला आहे, आपण थकलेले आहे, आपल्याला थकवा आला, आपल्याला झोप आली आहे. ते नॉर्मल पण आपली बॉडीमध्ये होतेच, पण बायकांमध्ये यावेळेस जास्त होते. दुसरं आपण काय बोलले ते की इन्फेक्शन होऊ शकते. इन्फेक्शन कशासाठी होऊ शकते? कपडा वापरले, पॅन्टीज नाही मी रेग्युलर चेंज करत नाही, ते खालच्या जागाला आपल्याला क्लीन व्यवस्थित केलं आलं नाही. क्लीन करताना कसं करायचं, वरनं खाली किंवा खालनं वर? Perineal care, Anita, you want to take perineal care in short, एकदम जल्दी से. ललिता मॅडम सांगणार आहे पेरिनियल केअर कसं करायला पाहिजे. Skin
आहे
okay, let me hand over
Perineal care क्या है? पेरिनियल केयर कब करता है कि जब लेडीज जन्म ले लेते हैं ना उसको।
नहीं, अभी we are talking for the periods.
अच्छा, for the periods, okay. जब मतलब पीरियड्स होता है तब भी क्लीन करना ज़रूरी है। ये मिथ्स है कि क्लीन नहीं करते हैं बहुत सारे लोग। बहुत सारे लोग ऐसे होते हैं कि उधर साबुन नहीं लगाते हैं, वो समझते हैं कि साबुन लगाने से प्रॉब्लम है, ऐसा बहुत सारा मिथ्स है। तो पेरिनियल केयर में ओके, पेरिनियल केयर में सबसे पहले हम लोग को जानना पड़ेगा कि वो पार्ट्स क्या क्या है। हाँ, ओके, जस्ट मैं बहुत ज़्यादा ड्राइंग कर रही हूँ, जस्ट फिर भी समझ लो, ठीक है। अच्छा, ये दो पार्ट्स होता है, एक है लिप्स जैसा एक पार्ट्स होता है और अंदर में छोटा सा एक ऐसा ऐसा पार्ट्स होता है ना। तो बाहर वाला पार्ट्स का नाम है लिबिया मेजोरा। लिबिया मेजोर, मेजर मतलब क्या, बड़ा है ना, इसे लेबिया मेजोरा जो अपर बाहर वाला जो पार्ट्स है।
में जो ऐसा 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 टाइप का जो पार्ट्स है, इसका क्या नाम है? लिबिया माइनोरा, मतलब छोटा पार्ट है इसलिए माइनोरा।
Minor.
ओके, अच्छा, यहाँ पे दो होल होते हैं, एक होल इसका क्या नाम है? वजाइना, और ये क्या क्या है?
Vagina.
यूरेथ्रा, या जब यूरिन पास होता है वो होल।
Urethra. Urethra.
Okay, और ये जो पार्ट आता है इसका नाम है क्लाइटोरिस। क्या नाम होता है? क्लाइटोरिस। ओके, तो यहाँ पे पेरिनियल केयर हम लोग जब कर रहे हैं, पेरिनियल मतलब ये पार्ट का नाम है पेरिनियल केयर। केयर कैसे करेंगे? सबसे पहला, अच्छा, केयर करने का टाइम पे, हाइजीन मेंटेन करने का टाइम पे हम लोग को देखना पड़ेगा clean area to dirty area, मतलब कि जो सबसे क्लीन एरिया होगा उसको पहले क्लीन करेंगे, उसके बाद डर्टी एरिया क्लीन करेंगे। ओके, तो यहाँ पे डर्टी एरिया ये वाला पार्ट्स है ना, और बाहर वाला पार्ट्स उतना ज़्यादा डर्टी नहीं रहता है।
नहीं होता.
ओके, तो सबसे पहला क्या करेंगे? बाहर वाला पार्ट्स क्लीन करेंगे, उसके बाद अंदर वाला पार्ट्स क्लीन करेंगे।
बाहर, अंदर.
ओके, तो आपको हाँ,
इथे मॅडमने बनवलेलं आहे. ठीक आहे,
ये वाला पार्ट देखो,
मग हे काय आहे? Labia majora, labia minora, urethral opening म्हणजे युरिनची जागा, आणि हे काय आहे?
Minor. Vagina.
Vaginal opening किंवा मेन्स्ट्रुअल स्राव होते किंवा बाळाला आई जन्म देते. ठीक आहे, ह्याच्यासाठी आता क्लिनिंगसाठी कसं करायचं क्लिनिंग? पहिला स्ट्रोक, एक गॉज पीस, एक स्ट्रोक, एक वेळी. ठीक आहे,
तो सबसे पहला मुझे क्या करना है, ऊपर से नीचे तक जाने का, नीचे से ऊपर तक नहीं।
बाहर का.
वरनं खाली clean.
Clean area to dirty area, ठीक है। तो ऊपर से लिए एक स्ट्रोक दिया, फेंक दिया, वापस से दूसरा वाला ले लो, ये किया, क्लीन किया, फेंक दिया, वापस से ये और वापस से ये। उसके बाद वजाइना एकदम लास्ट में क्लीन करके क्लीन कर सकते हैं। ओके, अच्छा, तो और एक चीज़ है,
याच्या शेवटचा स्ट्रोक वरनं खालपर्यंत सरळ असते. ठीक आहे, मॅडमनी सांगितले सर तुम्हाला हे आणि ही याची काळजी घ्यायची, पण याच्या आधी एक सरळ स्ट्रोक घ्यायला पाहिजे आणि मग वजायनल आणि युरेथ्रल ओपनिंगची. कधीही एनसला वरपर्यंत म्हणजे खालनं वर क्लीन करायचं नाही, वरनंच खाली क्लीन करायचं. कधीही केले, कुठल्या पण पार्टला केले का, जसं मॅडमने सांगितले तुम्हाला की हा एरिया परत कन्सिडर केला जाते की जास्त घाण असतो. ठीक आहे, म्हणून ज्यावेळेस खालनं वरनं बाजूला आपण धुतो त्यावेळी इन्फेक्शन पसरण्याचे चान्सेस जास्त असते, त्यामुळे UTI एक कारण होऊ शकते. ठीक आहे,
मतलब जैसे होता है ना कि हम लोग बाथरूम सही यूज़ करें फिर भी यूटीआई हो रहा है, क्यों हो रहा है? क्योंकि हम लोग जब पॉटी करने के बाद जब साफ करते हैं उसके बाद वही सेम हैंड वजाइना में भी क्लीन करते हैं, इसके लिए ऐसा प्रॉब्लम्स होता है.
आता कुठली पण आईला तुम्हाला सांगता येईल किंवा आपल्या ज्युनियर्सला सांगता येईल की कुठून कुठे जायचंय, का जायचंय, कसं करायचं, पहिला कुठला पार्ट, दुसरा कुठला पार्ट, तिसरा कुठला पार्ट, कुठून कुठे, वरनं खाली, खालनं वर, ते सगळं सांगायला पाहिजे. ह्याला काय बोलतात? पेरिनियल केअर किंवा योनी भागाचे स्वच्छता. दुसरं काय असते, हा जर असं आपण क्लिनिंग केले, आता मॅडमने सांगितलं की सोपने धुवायला पाहिजे, ठीक आहे. इथे नॉर्मली जास्त हार्श सोप जसा की लाईफ बॉय असते आपल्या घरी यूज करतो किंवा संतूर यूज करतो किंवा आपण कुठला लक्स यूज करतो, ठीक आहे. नॉर्मली साबण आपल्या घरात येतात. म्हणून काळजी घ्या की यावेळी तुम्ही जर कुठला माइल्ड सोप आणू शकताय, जसं की मी असं बोलत नाही, आपली परिस्थिती पण बघायला पाहिजे, ठीक आहे. पण यावेळी यावेळीसाठी टॉयलेटमध्ये तुम्ही एक असा सोप ठेवू शकते जे सगळे वापरू शकतात आणि तो नॉर्मली वापरला जात नाही आणि संपत नाही, जसं की डव किंवा पेअर्स. याच्याबरोबर आपल्या मार्केटमध्ये सध्या भरपूर वाईप्स आले आहे क्लीन करण्यासाठी, त्या आया वापरतात, त्या अल्कोहोल वाईप्स असतात, ते पण यूज केले जाऊ शकते जर त्यांना परवडत असेल. तिसरं डेटॉल वगैरे यूज करतात, तर डेटॉल जर जास्त मात्रामध्ये मिक्स केले तर आपल्या फ्लोरा ह्या जे फ्लोर होती म्हणजे पेल्विक फ्लोर होती, ह्याच्यावर एक चांगले बॅक्टेरिया पण असतात जे आपल्या नाकात, आपल्या तोंडात आणि किंवा एनएस एरियामध्ये किंवा वजायनल एरियामध्ये असतात. ते आपल्याला कुठले जे घाण बॅक्टेरिया आहे त्यांचे इफेक्टला वाचवतात, ठीक आहे. म्हणून हे गुड बॅक्टेरिया राहून द्यायचं असते. म्हणून जास्त घासून किंवा जास्त हार्शपणे किंवा जास्त हार्श साबण किंवा जास्त डेटॉल हे सगळं जास्त कॉन्सन्ट्रेटेड मात्रामध्ये वापरायला नाही पाहिजे. नॉर्मली क्लीन करा तुम्ही, ठीक आहे. जास्त घासून दिसले का तुम्ही बघणार आहे की दुसरेच तुम्हाला ते इचिंग होणार आहे, लाल होऊन जाणार आहे आणि तुम्हाला काहीतरी वापर जर असं झाला तर काय करायचं, थोडंसं नारियल तेल किंवा ऑलिव्ह ऑइलची तिथे परत लावायचे रात्री आणि मग तुम्हाला सकाळी जरा किंवा 1-2 तासांना बरा वाटते, ठीक आहे. हे नॉर्मल होऊन जातं. तसं आपली ग्रॉईनमध्ये किंवा आपल्या जांघेत पण खालत्या साईडला इन्फेक्शन होऊ शकते पॅडमुळे, का लिकिंग झाली आणि लॉंग टाइम आम्ही लावले त्यातनं सारखं घर्षण होते, त्याच्यामुळे रेडनेस होऊन जाते. तर आपण काय लावतो, पावडर लावतो, ठीक आहे. पावडर ना लावता काय करायला पाहिजे, मांडी घासतात त्यावर पण पावडर लावतो, चालताना प्रॉब्लेम होते म्हणून पावडर लावू शकतो. पण वजायनाच्या जवळ कुठले पण पार्टला पावडर लावले तर हे कारण समजलं जाते सर्वायकल कॅन्सरचं, ठीक आहे. खुशबूज येतात, काय काय वेगळे केमिकल असतात, वास असतात, त्याच्यामुळे ते असं बोललं जाते की ते कॉन्ट्रीब्यूट करते सर्वायकल कॅन्सर होण्यासाठी. मग काय करायला पाहिजे आपण,
वॉटरनी वॉश करून तेल लावलं तरी चालेल.
व्यवस्थित क्लीन करून तिथे तेल लावा, पॅड चेंज पॅन्टी चेंज करा आणि जेवढं तुम्हाला मोकळा किंवा आवादार कपडे घालत बसला यायला पाहिजे. पिरियड्समध्ये तुम्ही पॅड्स किंवा पॅन्टी रिलीज करू शकत नाही, तरी पण नॉर्मल डेजमध्ये तुम्ही संध्याकाळी टाईट कपडे, रात्री झोपताना टाईट कपडे काढा, ठीक आहे. आणि पिरियड्सच्या वेळी त्यांना सेक्युअर करा आणि चांगला पॅडिंग करून, व्यवस्थित क्लीन पॅडिंग करून रात्री झोपा किंवा बाहेर जाताना तेच पॅड घेऊन बाहेर जाऊ नको की तुम्हाला चेंज पण करता आला नाही दिवसभर आणि ते घर्षण वाढला, त्याच्यामुळे स्वेलिंग आणि रेडनेस वाढले, ठीक आहे. नंतर पॅड लावायचं कसं, हे एक इम्पॉर्टंट गोष्ट मी स्वतःहून शिकलेली आहे की ज्यावेळी आपण लहान होते त्यावेळी पॅड लावायचं आणि आता सध्या पॅड लावण्याची आपली मानसिकता बदललेली आहे. आपल्याला माहीत कोणी सांगत नाही की पॅड कसं लावायचं, कसं लावायचं. आपल्याकडे पॅड नाही आहे तरी पण मी इथे दाखवू शकते तुम्हाला. हे आपली पॅन्टीमध्ये पॅड लावलेला आहे, पण हे विंग्स असतात, त्यात एक किंवा दोन विंग्स असतात. हे पुढची विंग आहे, मागची विंग आहे, त्याला कसं लावायचं. आणि हे शब्दांचे म्हणजे हे जे प्रश्न आहेत त्यांना लाजायचं नाही बोलताना. जर आपण आता लाजले किंवा नाही बोलले या प्रश्न, तर प्रश्न चिन्ह तिथेच राहून जाणार आहे. तुम्ही कसं लावता? चला ठीक आहे मॅडम, तुम्ही एक्सप्लेन करा. पिरियड सगळ्यांना येते आपल्याला इथे, कसं लावायचं? पॅडमध्ये विंग असतात, ठीक आहे. एक त्याच्या खाली एक पट्टी पेपरची लावलेली असते, ते ह्याच्या खाली एक पेपर असते, ह्याच्या खाली एक पेपर असते, त्याला काढण्यात का ते चिकटते, ठीक आहे. तर कुठला कुठला भागाची पट्टी आधी काढायला पाहिजे?
खालची पट्टी आधी काढून पॅन्टीला चिटकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर विंग्सच्या काढून मग खालच्या साईडला चिटकून
एकत्र दोघी काढायचं आणि चिटकवायचं, ठीक आहे.
आणि ते
How you are doing? तुम्ही कसं करताय?
आणि सगळ्यांना
नवीन नवीन मुली आहे ना सगळे, कधी कोणी शिकवलं कसं करायचे? कधी कोणी सांगितलं का कसं करताय? मॅडमने एक मला सांगितलं, मला अजूनही एकदम नक्की पटला नाही तो. काय इम्प्रूव्हमेंट करू शकता याच्यात?
खालच्या साईडचं पहिल्यांदा,
जोरात नाश्ता केले ना?
खालच्या साईडचं जे आहे ना ती पहिल्यांदा
पहिला खालच्या साईडच्या काढायचे आणि काढताना ज्यावेळी आपण पॅन्टीला लावतो त्यावेळी आपली पॅन्टी आपल्या पायात असते, त्यावेळी मागच्या पोर्शन आपल्याला दिसत नाही.
हां, आणि
त्याच्यामुळे काय होते की हा भाग एक मोठा असते, मागच्या मोठा असते, पुढच्या छोटा असते, ठीक आहे. मग छोटा भाग पुढे ठेवायचा आणि मोठा भाग कधी कधी उलटा पण लावून घेतो आपण, ठीक आहे, घाई घाई. मग काय होते, असं लावलं तर काय होते, कपडे खराब सगळे, म्हणून असं लावायचं. आणि कधी झोपताना पण हा मागे लांब गेला की आपल्याला वरनं खाली जाते म्हणून मागचे भाग खराब होत नाही. तर हे लावले, पहिले ह्याची पट्टी काढायचे, त्यातनं पहिली विंगची किंवा राईट किंवा लेफ्ट कुठली पण काढू शकता तुम्ही, ह्याची काढायचे आणि ठेवताना हे बघायचे का पाठीचा हा फोल्ड झालेला नाही. फोल्ड झाला की परत तुम्हाला लिकिंग होणार आहे. मग हे जे काढायचे हे चिटकवायचं व्यवस्थित. हे झाल्यावर कधी चिटकवता नाही, तुम्ही बघितले हा टेढा मेढा होऊन जाते, त्यावर आपल्याला घर्षण वाढून जाते. ठीक आहे, रब होते का तो टोचतो सारखा, म्हणून हे व्यवस्थित फोल्ड करायचंय, खूप हळून आरामात, थोडा जास्त वेळ घ्या टॉयलेटमध्ये आणि व्यवस्थित करा. दुसरा काढताना कसं काढायचंय, काढताना वरनं सरळ कुठे धरायचंय, वरच्या साईडला धरायचं आणि काढायचे, कुठे दुसरीकडे हात लावायचा नाही. फोल्ड कसं करायचं त्याला काढल्यावर, ठीक आहे, हे विंग्स काढायचे, फोल्ड करायचे. फोल्ड केल्यावर जे पेपर आपण काढलेले आहे ते आपल्याकडे असतो टॉयलेटमध्ये, ह्याला टाकायचं आहे. ठीक आहे, जे त्याच्या रॅपर काढले होते तो रॅप करायचा आधी, तो रॅप केल्यावर दुसरे पेपरने रॅप करायचं आहे आणि कुठली तरी पिशवीमध्ये किंवा असला बायोमेडिकल बॅग जे असतात त्यात टाकून फोल्ड करून वेगळ्या कचऱ्यामध्ये टाकायचे. हे नॉर्मल कचऱ्यामध्ये मिक्स करायचं नाही. कुठला कचरा डबा वापरायला पाहिजे, जे ढाकण आहे ज्याच्यावर, जो उघडलेला नाही आहे. ठीक आहे, आणि तिसरं आपण पुढे अजून हे आहे सांगूया. हे बघ, असले प्रकारचे माठ, घड किंवा असले प्रकारचे खड्डे तुम्ही बनवून त्यात हे टाकू शकतात आणि त्यातच जाळायचे, ओपनमध्ये जाळायचं नाही. जाळल्यावर काय होते, धूर जाते, त्यातनं इन्फेक्शन पसरतो. म्हणून आपल्याला असले ओके ओके समजलं. ठीक आहे, हे आपला पहिला किशोरावस्थेमध्ये काय काय करते, मासिक पाळी काय असते, कसं इन्फेक्शन कंट्रोल करायला पाहिजे, कसं पॅड वापरायला पाहिजे आणि कसं तिथे डिस्पोज किंवा जाळायला पाहिजे. आता हा वेळ आहे सगळ्यांना नाश्त्यासाठी. आपण सेकंड फ्लोअरला जाऊ, साईडला कॅन्टीन आहे, ते नाश्ता करून जेवढं लवकर होते तेवढं लवकर ये.